काही गोष्टी दिवसा दिसत नाहीत, त्या रात्री जागतात. स्मशानाच्या मातीत दडलेले रहस्य रात्रीच्या अंधारात कुणाला तरी शोधत असतं. म्हणून म्हणतात, रात्री स्मशानाकडे फिरकू नये. वेळेचं बंधन फक्त जिवंतांसाठी असतं. स्मशानात काळ थांबलेला असतो आणि तिथे अडकलेला असतात आत्मे. तुम्हाला त्यांच्या भूतकाळात ओढण्याचा प्रयत्न करू शकतात. एकदा गेलात तर परत येणं कठीण आहे.
तो आमच्यावर अटॅक करतोय. तुक्याना घाबरट डायरेक्ट बेशुद्ध झाला. छायला आम्हाला सुचत नाही काय करायचं काय रे.
काय आणि विलास दादा तर डायरेक्ट बाहेरच निघाला होता ना रे?
तो निघाला बाहेर, पण या तुक्यानाला आणायचा होता, त्याच्यानंतर आब्याला घ्यायचा होता.
हा ना, आब्याला घ्यायचा होता.
मग मी काय केला तर मी जाऊन असा एका तो काय कपाट होता वाटतं, कपाट पडलेला, तर तिथं आपण दोघं नाही का गपचूप असा पाठीमागे लपलो नाही बघत होतो.
जुना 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 पडेल काहीतरी होता, लपलो होतो.
तो एकदम विचित्रच करत होतो रे, खाली जमिनीवर काय लोटतोय काय, अरे काय म्हणजे विचार पण नाही करू शकत असं खरं होतं रे तो. आमची हवा टाईट, अख्खे घामाचे लोट आमच्याकडून वाहत आहेत, म्हणजे पाण्याने कसं आंघोळ करतो तसा. परत तिथं कधी जाणार नाही बाबा, कधीच नाही जाणार. मग गुज्जू दादाला बोललो गपचूप तू मागून जा. मागून एक तिथे असा रस्ता होता, म्हणजे तो चोर दरवाजासारखा होता ना
हा हो, तिथे पण मांजरीने माझ्या अंगावर उडी मारली.
बाबा, त्याने माहिती, त्याने मी बघितला.
तिथे माझी पण हवा टाईट झालेली, फुल हवा टाईट झालेली माझी पण.
मग तुला सांगितलं आपल्या, मला माहित होता का गुज्जू आपल्या गाडीत आहे ना दोर होता मोठा, बोललो दोरीने आणून या दोघांना बांधून बोललो आता उचलून नाही, आता दुसरा पर्याय का वाटतच नव्हता त्याचा.
हा,
आता मग गुज्जूदा गेला दोर आणायला, त्याने दोर आणली, तोपर्यंत मी एकटाच, मी सगळं बघतोय, चायला मी हलत नाही का चिलत नाही, एकदम एकदम चिडून.
मग दादू काय करत होता त्यावेळेस? दादू काय करत होता?
दादू मला दिसलाच नाही रे. दादू तू कुठं होता रे?
मी गाडीमध्येच बसलो होतो. मी नाही आलो तुमच्या सोबत. मी घाबरलो होतो.
हा काय हायला यार.
हा, त्यावेळेस ते दरवाजा आपण पहिला एंट्रीला उघडला बघ आणि मांजर आली, त्याच वेळेस हा पळाला असेल.
हा तो तुक्यानाना पळाला, त्याच्याबरोबर दादू पण पळाला. छायला त्याच्याबद्दल काय मला आयडियाच नाही, कारण की आपण एवढं हवा टाईट यायला काय त्याचा.
हा, गेल्या गेल्या अभिनेच पूर्ण गोंधळ घातला आतमध्ये, म्हणून तसा स्कॅम झाला तो.
हो त्या त्याने अख्खी वाट लावली रे. तो गेला नसता तर एवढा झालाच नसता.
झालाच नसता, गरज होती का?
काय गरज होती का त्याला जायची? शहाणपणा गेला त्याने. बघितलं आता काय बोलतो. <laughs> त्याच्यानंतर गुज्जूदा आला, त्यांनी दोरी आणली आणि तो झालेला शांत, तर त्याचा फायदा आम्ही घेतला. जाऊ की नको, जाऊ की नको. तर गुज्जू दादाचा हात धरला, बोलू चला आपण जाऊ. तर गेलो, ती दोरी घेतली, त्याचे पाय बांधले, हात बांधले, तुक्यानाला पण बांधला, दोघं अरे जड होते ते, तरी पण उचलला कसा तरी त्यांना पहिले आणला ना गाडीत टाकला, गाडीत भरला ना, तसा जो निघालो तर डायरेक्ट लोणावळ्याचा घाट, तो खंडाळ्याचा घाट संपून डायरेक्ट लोणावळ्यात आम्ही पोचलो.
अच्छा, ज्यावेळेस आपण लोणावळा सोडून खंडाळ्यात आलो त्यावेळेस एकदम शांत भयान वाटलं,
बाई बाबा अख्खा डोक्याचा एकदम स्ट्रेस असतो ना, एकदम रिलॅक्स झाला.
रिलॅक्स झालो.
पण भाई नंतर त्या आभ्याला तसा तसा तिथं त्याच्या घरी सोडला आणि आपापल्या सगळी घरी गेले.
पण हे दादूला काहीच माहित नव्हता एवढा सगळं काय घडला तरी पण.
दो- अरे तो बसलेला गाडीत.
गाडीत. हा.
पण दुसऱ्या दिवशी बघतो तर काय, परत त्याने तोच धिंगाणा घातला घरी.
हा.
तर तिकडून फोनावर फोन, मम्मीचा फोन आला, त्याच्या पप्पाचा फोन आला, आभ्याचा, खरं तुमच्या बरोबर होतं बोलतात काल. पहिला आला मला फोन, काय रे? तर मी त्यांना सांगितलं का बाबा काय नाही, मला नाही माहिती बोलू, आम्ही तर सगळे एकत्र होतो, आम्ही बरोबर आहेत.
हा.
त्याने गुज्जू दादा
तो वाटतं विलास नानाच्या घरी गेला ना रे विचारायला, त्याचे पप्पा, त्याचे आबीचे पप्पा.
कोण, हा पप्पा पप्पा त्याचे पप्पा वाटतं ना, हा विलास नानाच्या घरी गेले.
विलासनाच घाबरला आधी. तो काय सांगायची हिंमतच नाही.
तर विलास नानाला घाबर विचारला की आब्याला काय झालं म्हणून, तर आब्याचे पप्पा आले ते बघूनच अं, विलास नाना डायरेक्ट घाबरूनच गेला.
अं, त्याने सांगून टाकलं वाटतं, त्याने सांगितलं, त्याने जेवढं काय झालेलं
ते तो घरातून पळाला.
तुक्या नाना आला आणि तुक्या नानाने बाहेर येऊन सांगितलं आब्याचा असा असा झाला म्हणून. आणि त्यांनी डायरेक्ट आपली, हा त्यांनी डायरेक्ट आपली नावं लावून दिली, काय या लोकांनीच त्याला बांधला आणि त्याला गाडीत टाकून आणला असं सांगून दिला.
नानाने सांगितलं का? मला वाटलं विलास. अरे पण बेकार सीन होता. मग ते सांगितल्यानंतर त्याही कुठंतरी गेले ते, मग त्याच्यावरून तो काय आता काय केलं त्यांचं त्यांना माहिती आहे, आता बरा आहे त्या.
हा, बरा आहे तो.
पण मी सांगतो का कुठं पण असं जाऊ नका रे, काय गरज नाही, मस्त एन्जॉय करा, फिरा.
हा, गरज नाही.
पण नक्की तो बरा झाला कसा पण? काय उपचार केले त्याच्यावरती?
ते त्याच्या आई वडिलांनाच माहिती, शपथ आपल्याला माहिती नाही.
आम्हाला काहीच माहित नाही, ते आम्ही सांगितलं.
पण आमच्यासोबत ज्या झालाय ना ते आता म- मी कोणाला सांगणार पण नाही, नाही कुठं जाणार पण नाही.